नमस्कार, मी कृतिका कदम. AB9 TV Marathi न्यूजमध्ये तुमचे स्वागत आहे. तुम्ही पाहताय News Express 20. मुंबईतील मुलुंड परिसरात हिट अँड रनची घटना उघडकीस. वर्धा सावंगी मेघे या ठिकाणी मध्यरात्री लोखंडी रॉडने डोक्यावर वार करून युवकाचा खून, तर युवती गंभीर जखमी. लोकमान्य टिळक टर्मिनस मऊ एक्सप्रेसच्या इंजिनमध्ये ठाकुर्ली स्टेशन दरम्यान झाला बिघाड. मनोज जरांगे पाटील यांच्या उपोषण समर्थनार्थ मराठा समाज बांधव आक्रमक, धाराशिवमध्ये जलसमाधी आंदोलन. आदिवासी समाजाच्या विविध मागण्यांसाठी संघटनांनी राष्ट्रीय महामार्ग रोखला, वाहनांची 10 किलोमीटरपर्यंत रांग. बिग बॉस OTT दाखवल्या जाणाऱ्या अश्लील चित्रीकरणाला विरोध करत आमदार मनीषा कायंदे यांनी चित्रीकरण बंद करण्याची केली मागणी. धर्मवीर 2 या सिनेमाच्या संपूर्ण टीमने मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांची घेतली भेट. मराठा ओबीसी आरक्षणावर शरद पवार आणि एकनाथ शिंदे यांची 20 मिनिटे बंद दाराआड चर्चा. मुख्यमंत्र्यांकडून जरांगेंची मागणी मान्य, अर्ज केल्यापासून 6 महिन्यांपर्यंत जात वैध प्रमाणपत्र सादर करण्याची मुदत. आमदार फोडण्यासाठी पैसे आले कुठून? ईडी चौकशी लावून फडणवीस यांना अटक करा, संजय राऊत यांची अमित शहांकडे मागणी. देशातील बेरोजगारीचा दर कमी होतोय तर महागाई नियंत्रणात. 2024 मध्ये आर्थिक वाढीचा दर 8.2% राहण्याचा अंदाज, अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांच्याकडून अहवाल सादर. सलग चौथ्या दिवशी भाजपच्या बड्या नेत्यांची बैठक. मनोज जरांगे यांच्यासाठी लाडका आंदोलन योजना जाहीर करा, लक्ष्मण हाकेंची मनोज जरांगे पाटील यांच्यावर टीका. जुनी पेन्शन योजना लागू करण्याचा कोणताही विचार नाही, काँग्रेस खासदार प्रणिती शिंदे यांच्या प्रश्नावर केंद्र सरकारचे उत्तर. मनोरमा खेडकर यांना 14 दिवसांची न्यायालयीन कोठडी, शेतकऱ्यांना धमकवल्याप्रकरणी अटकेत. महामार्गावरचे खड्डे बुजवण्याचे काम पोलिसांचे आहे का, आदित्य ठाकरेंचा सवाल. अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या शेतीचे तातडीने पंचनामे करा, राज्य सरकारचे प्रशासनाला आदेश. राज्यात पावसाची तुफान बॅटिंग, नदी नाल्यांना पूर तर पाण्याची चिंता मिटली. शरद पवार भ्रष्टाचाराचे सर्वात मोठे सरदार, अमित शहा यांची टीका. शरद पवार यांच्यावर बोलल्याशिवाय हेडलाईन होत नाही, सुप्रिया सुळे आणि संजय राऊत यांचे अमित शहा यांना प्रत्युत्तर. अशाच नवनवीन घडामोडींसाठी पाहत राहा AB9 TV Marathi, नजर प्रत्येक घडामोडींवर.